अनेक लोक आहेत, अनेक गुजराती लोक आहेत, माझ्या अनेक परिचयाचे आहेत. माझे एक मित्र आहेत नयन शहा म्हणून, त्याला मी गुजराठी म्हणतो. तुमचा विश्वास बसणार नाही इतकं अप्रतिम, म्हणजे अप्रतिम मराठी तर बोलतोच, विनोदाचंही अंग आहे. आणि शिवाजी पार्क मैदानामध्ये फिरताना कानाला हेडफोन लावून पु ल देशपांडे ऐकणारा गुजराती आहे.
तर राज ठाकरे हा माणूस ना कळलाच नाही कोणाला. त्यांचे विचार आणि ते ते खूप आपण म्हणतो की तो संकुचित मनाचा आहे, मराठी मराठी करतो, असं नाही आहे, ते वेगळे आहेत. आता मी गुजराती आहे ना, तुम्ही म्हणताय ना, मला त्यांनी सामावून घेतलं ना, का? त्यांचा थॉटच तसा आहे. मी इथे परत राज ठाकरेंचं पब्लिसिटी करायला नाही आलोय, मी एक सामान्य नागरिक म्हणून सांगतो. ते जे बोलतात ते अगदी योग्य बोलतात की जर त्यांचं असं म्हणणं आहे की जर इथे लोक राहतात अमराठी भाषिक, त्यांना मराठी आली पाहिजे. तसेच जर एक गुजराती मराठी माणूस गुजरातमध्ये राहतो त्याला गुजराती आली पाहिजे, तिकडे स्थायी झाला असेल तर. एक बंगाली माणूस बंगालमध्ये जर मराठी माणूस राहतो त्याला बंगाली आली पाहिजे. तर काय म्हणजे ह्याच्यात चुकीचं काय मला सांगा ना तुम्ही, तुम्हाला पटतंय का नाही पटत आहे? पण काही मीडिया त्यांनी असं ते पोर्ट्रे केलेलं आहे की बाबा नाही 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 मराठी आलीच पाहिजे ना तर आम्ही तुम्हाला फोडणार, असं बिलकुल नाही आहे. ते जे म्हणतात ते समजून घ्यायचं असेल तर समजून घ्या, नसेल समजून घ्यायचं तर काही नाही करू शकत. संघर्ष होणारच आहे शेवटी.